ठिकाणी तुटलेला आहे, खराब चाललाय.
ओके मित्रांनो, आम्ही आलोय.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या परत एकदा यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी आणि आपला मित्र झंगा पोंगा आज काष्टीच्या गाय बाजारात आलेलो आहे. कसा आहे गायचा बाजार? मोकार गाय आहेत, मोकार. झंगा पोंगा, किती गाय घ्यायची आपल्याला?
हम्म, घेऊ दोन.
दोन गाय फक्त?
हा, फक्त दोनच बस झाले आपल्या दोन.
बागन काय नाही बागायचं का भैया?
भैया कसा आहे?
चला, मस्त पैकी गाय आहेत. किती घ्यायची आपल्याला?
दोन दोन
बर, दोन गाय घ्यायच्यात आमच्या झंगा पोंगाला. कुठे आहेत गाय?
खाली शेंग
शेण बघा, कार्यक्रम होईल.
कर.
शेदावणीची गाय घ्यायच्या काय?
नको बाबा, लय पैसे लागतात, लय लागत.
कारण वा नाही लागत गारदारी को सात बारा इकू, पण नाद नादच पुरा करायचा.
पण काय आहे
काय काय भाऊ विषय का? कसं आहे हत्यार? घ्यायचं तर असलं नाही तर घ्यायचं.
हिला सरस आहे आपल्या घरची कालवड.
हो ना,
हिला सरस आहे, खरंच आहे, व्यवहार आहे. हिला सरस आहे.
येडे बजरंग दादाची गाई आहे ती. चला. हम्म
लई सरस आहे घरची गाय. हा, लई सरस आहे घरची गाय.
काय नाही ऐकणार कासत आपली गाई.
नाही ऐकणार
हिची कास भारी होते किती मग.
घरची गायची काच भारी आहे. ही आपण नाव नाही ठेवलं तिला, पण घरची गाय हिला नाही ऐकणार. कलर काय तिला एवढा कासच काय ठेपा लावला कालवड.
आता ही कसं शॅम्पूने धुवून आणलेली त्यामुळे
हा,
असल्या दावणीच घ्यायच्या का?
नको बा अभि दादा, आपण तिकडे घेऊ पंधरा वीस हजाराच्या,
पंधरा वीस हजाराच्या कितीच्या गाय घ्यायच्यात आपल्याला?
पंधरा वीस हजाराच्या घेऊ बाबा.
एवढ्या एवढ्या मोठ्याल्या एवढ्या मोठ्याल्या घेत असतात का काय?
हा, मग आता गरीब माणूस आहे बाबा.
बाजार वा. अहो यारची डेअरी का काय याची?
ए ढेरी नाही ती, गाभण आहे.
ओ ओ ओ
तीन महिन्याचा गाभण आहे मित्रांनो ती.
किती महिन्यात गाभण आहे ती?
तीन महिन्याचा गाभण आहे.
बघा ह्यो काय म्हणतोय. जाऊ द्या, चला.
तीन महिन्याच्या गाभण कालू रे.
घेतो का तीन महिन्यात गाभण पन्नास हजाराला?
आम तुला बी गाभण असतो,
आणि तुला ह्यो काय म्हणतोय परत परत
आम तुला बी गाभण आहे बरं का आपल्याकडे येतो.
आणि तुला बी गाभण आहे भाऊचा.
हा, साडेचार महिन्याचा गाभण आहे तो.
किती महिन्याचा?
साडेचार महिन्याचा गाभण आहे. आता चेकअपला न्यायचा आहे.
लागवड कोणी केली होती?
लागवड केली ती एका स्टेशनच्या
कोणी केली ती?
स्टेशनचा वळू आता.
अरे झंगा पोंगा यार, पण गाजार जरा लईच भरलेलं दिसतंय. लोक कटाळे गायांना.
आता माणूस.
ओके, खिलार गोर येणेच गाभण केलेलं दिसतंय, येणेच गाभण केलेलं दिसतंय चोळ.
हा, ह्यानीच आपलं ह्याने आमचा आम तुला गाभण केलाय.
वा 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 वा, मस्त बाजार दिसतोय.
अभि दादा बाजार मस्तच असणार. अभि दादा तू झंगी पिंगी आपला मित्र का तिकडे गाया ओढतोय.
कुठे?
चला बरं, लईच गाया ओढतोय आज तो.
चल ना जाऊ, चला.
तिची कास दाबतोय का काय, काय दाबतोय काय हा का दाबायच्या नादा
बघा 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 यो वाघ. अरे वा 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 वा
शाबाश बेटा, बहुत बढ़िया।
दाबायच्या नादात सुटली गाई.
वा वा वा. दाबायच्या नादात सुटली. बघायचंच नाही, विषयच नाही घ्यायचा बघायचा.
हा, बघायचंच नाही, विषयच नाही घ्यायचा.
या भाऊच्या शब्दाला किंमत द्यायची, गायला किंमत नाही द्यायची.
बाकीचे दात कुठे गेले?
बाकी दात कुठे गेले?
बाकीचे दात कुठे गेले?
भाऊचा सौदा भयानक या.
दोन शब्दात कंपनी
मामा दोनच शब्दात व्यवहार करायचा.
वासरू बी चांगले खाली जात नंबर वन काहीच बघायचं
नंबर वन
गाभण बी निघणारे दोन महिन्याचे.
खात्रीशीर माणूस आहे मामा. काय म्हणणे तुझ्या याच्या बोलल्यावर?
आपण नाही द्यायची खात्रीशीर देतो देऊ.
हो, खात्रीशीर गाय मित्रांनो, तुम्हाला घ्यायची असेल त्या काष्टीच्या बाजारात फक्त ह्या चेहऱ्या का बघून गाया घ्यायच्या.
मग आता तुम्ही मला म- म- मला सांगा आता हे दोन दोन
बरोबर जाऊन.
वड पुढं वड पुढं तू काय ऐकतो मी वड यार दात पाडी ती लबर केवढं लेकस मला सांग की. सांग सांग नंबर सांग. ब्याऐंशी बासष्ट त्र्याण्णव नव्याण्णव एकोणनव्वद.
हा ला.
जायचं जरा जाऊ.
सेट कसं वाटतंय तुम्हाला?
लय गार गार वाटतंय, लयच गार गार, उन्हामुळं गार गार वाटतंय,
गार गार वाटतंय? कशामुळे गार गार वाटतंय? उन्हामुळे गार गार वाटतंय. वा, अरे वा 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 वा, मस्त आहे तुझं, मजा आहे तुझी.
उन्हात गार गार वाटायला लागले आम्हाला. हा त्याची माझ्या जाऊ द्या गायांच्या बाजार झाले चाळीस पन्नास हजार रुपयाला तीन भेटाना.
अरे आपल्याला दोन गाया घ्यायच्या होत्या, कुठे गेल्या गाया ना फिर घ्यायच्या नाही का मग आता?
नको आता कॅन्सल, पुढच्या वर्षी बघू.
चला, शेंगदाणं खायचे काय?
खाऊ काय घेऊ काय?
शेंगदाणं हो, कसे आहेत मामा शेंगदाणं?
शेंगदाणे ऐका ना,
दहा रुपयाला. कोणते घ्यायचे?
कोणचे चांगले लागते?
कोणते चांगले लागतात मामा?
सगळंच चांगलं आहे पुढच्या
हे द्या जरा दाबून चुपून चापून भरा बर का.
वीसचे
कसं भरता?
हे देऊ ना, तिकट देऊ ना.
चोपून चापून. हा
हा भरा जरा चापून चोपून.
अयो काय भरी ते
अ एवढूशे? अरे मग ती नाही घेतलेली बरी ना मग. वीस रुपयाला आहे काय ती एक?
दहा रुपये
हा मग
दहा दहाचे दिले, वीसशे नाही दिले.
आईला लयला का मामाची अंगाची.
ते काय
खा बाबा आता हाय असं. काय खातो?
चांगला आहे.
कोणचे दाणे?
हा शेंगदाणे घेतले वीस रुपयाचे एवढूशे, वीस रुपयाला एक पाकिट.
किती रुपयाचे?
काय मागताय राव?
बघू शकता मित्रांनो, आमच्या झांगा पोंगाने ही गाय घेतलेली. कितीला किती झांगा पोंगा?
पंचेचाळीस पंचेचाळीस.
कितीला?
खत्म, गुड बाय, गया.
चल ते मामाला आणि चला चला कुठं जायचं आता?
चला तुम्ही काय गार गरम चारत असली तर चढतो.
याला गार करीत चला आता.
चला चला लवकर घरे.
त्या हौदात लोळू का तो? हे बघ झंगा पोंगा एकटा एकटा खातोय, याला लाजच वाटत नाही.
हा
कसा खाऊ वाटत.
आम्ही एकटं एकटं नाही खात काय.
हो भैया अजून इथंच आहे का भैया? हो का अजून इथंच हसतोय बिचारा. काय शेंगदाणे खात खात कुठे जायचं का मग?
आपल्या गाडीला आपली गाडी
आमच्या झंगा पोंगाच्या काळजाचा तुकडा
नाही बा, गरीबाची गाडी.
तुकडा बऱ्याच ठिकाणी तुटलेला आहे. <laughs> बरं ठिकाणी तुटलाय, पण किती केलं तरी तुकडायचे होय.
तुकडा आहे बाबा.
चलायचं मग, चला मग.
चलो
काय वडापाव बिडापाव चारता का नाही?
लय पैसे आहेत आपल्या खिशात आज. ए आबे लय पैसे. चल
चला मित्रांनो, जातो आम्ही आता. लय दमलोय बाजारात हिंडू.
जाऊन लय दमलोय. मोकार गाया घेतल्यात आज.
लय गाय आता हे काय सगळ्या आपल्याच गाय चालल्यात घरी. एक दोन तीन चार पाच ट्रक भरूनच पैसे आणले होते आज. चला दमन जाऊ द्या. आमचा जगा ड्रायव्हर जरा नवीन आहे, त्यामुळे जरा समजून घ्या, समजून घ्या जरा.
हा गाडी येत नाही आम्हाला, समजावून घ्या मित्रांनो.
चला मित्रांना काय सांगतो?
काय नाही मामा थोडं साईडला सरा.
होय मामा, मामा उडून थोड्याच वेळात मामांचा कार्यक्रम झाला असता.
झांगा पोंगा उडवी तो डायरेक्ट माणसं. हा झांगा पोंगाच्या नादी नाही लागायचं मग.
जंगा पोंगाच्या नादी नका लागू.
झांगा पोंगा धरीतो मग पकड डायरेक्ट काम असतंय झांगा पोंगाचं.
जंगा पोंगा कामच करीतो डायरेक्ट. जंगा पोंगाने काम केलं की मी डायरेक्ट थोर पळून जातो लगेच घरी.
हा लय हानी तर काय कारण हाणायचं.
मोकार हानी त्यांना आपल्याला. मग तुझी बायको चालली वा, लय सुंदर, लय दाम आहे तिला.
लय भारी पण ती लय काळी झाली, लय दाम आहे
फेअर लवली लावायचा ना.
ती, माया मापाच्या बाहेर गेली आता.
चला लय गर्दी, आधी गेटाच्या बाहेर निघू.
काष्टीचा बाजार आहे काय काम
हो चला, आता आम्ही बाहेर आलो जस्ट डायरेक्ट हायवेला.
मोकार महिन्यात
किती मेहनत घेतली आपण जांगा पोंगा. वा, त्या बिचाऱ्या गायनी रस्ता दाखवला आपल्याला.
लय महिन्यात म्हणजे काय
मेलो होतो आता, आता कार्यक्रम झाला असता आमचा.
झांगा पोंगा आता गेला. हा आम्ही होऊन देतो लय हानी एखाद्याला मोकार हानी झांगा पोंगा लय हानी बरं का एखाद्याला.
ओहो ओहो, ए तोंडा का बघून वाटतंय मित्रांनो तुम्हाला?
माझ्या तोंडाकडे बघून वाटतं का मी हानीन, पण मोकार हानी बरं का मी.
दुसरं बघून चालू आधी, नाही तर आपला कार्यक्रम होईल. चला
मोकार माणूस,
मोकार गर्दी झाली मोकार. बघितला की आमच्या रोहित शेटच्या गाया चालल्यात बरं का सगळ्या समोर.
मोकार माणूस. खरंच आहे तुम्हाला इतके टिंगल वाटत असेल, खरंच आपण घेतल्या त्या.
आम्ही खरंच गाया घेतलेल्या इथं. गेलं पुढं
पाहू शकता गाडीचा नंबर बी आपलाच चौऱ्याऐंशी.
अख्खा आपला आयसर भरून चाललेला आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
खरंच घेतल्यात मित्रांनो ह्या.
आणि खरंच घेतलेलं आहे इथं.
तुम्हाला इतक्या टिंगल होती आमची, ती टिंगल जाऊन द्या, पण ह्या खरंच घेतल्या, सहा गाया घेतल्यात आपण.
हा हा दोन महिन्याचे वायदेव घेतल्या त्या बी.
हा आपल्या पाहू
आता दोन लाख रुपये कॅश दिल्या त्यांना, बाकीचे नंतर देणार आहे.
बाकीची येऊ तशी देऊ म्हणलो. पण आता जाऊ का आता आम्ही पुढे.
हा गोरे इकून त्यांचे गोरे मोठे करायचे मग इकायचे. बघू शकता आमच्या गाय एक नंबर गाय आहेत.
हा हे आमचे म्हातारे सगळे.
आणि आता आम्ही जातो दमादमाने, भुका लागल्या जरा वडापाव बिडापाव जातो जांगा पोंगा चारतो ना.
हा आता आबी पवळीचा खर्च आहे आम्हाला.
घ्या सांगा आमच्या.
अ छोटे आबी दादा तुमचा खर्च आहे का?
ए
नहीं, गाली नहीं देना.
फैमिली फैमिली देखती है, वरना मैं ऐसे ऐसी गाली दूं.
फैमिली देख.
आता वडापाव खायला आलोय. वडापाव बघा कसा आहे, लोंढे वडापाव, एक नंबर क्वालिटी वडापाव असतोय. होय जांगा पोंगा
हा चला मित्रांनो तुम्ही पण.
लॉक केली गाडी, गाडीला चावीच नाही आमच्या.
आपल्या गाडीला चावीच नाही.
ऑन the spot कुणी उचला, सरकारी योजना आहे ती. चला <laughs> आलो वडा, सरकारी योजना आहे.
हा सरकारी योजना.
चला हात पाय धुवू मस्तपैकी. मारत कर दार चालू चले. चला वडापाव खातो आता. बघू शकता मित्रांनो झंगा पोंगाचे वडापाव भजी आलेले आहेत तिथं, फक्त चटकून खायचे आता. वडापाव बिडापाव खाऊन मस्तपैकी निघालो झंगा पोंगा. बरं अरे काय झंगा पोंगा,
काय नाही आता आपल्याला निघायचंय घरी.
चला तिकडे समोर चल, कुठं घ्यायला जायचं कसले.
कसले
लाल दुपट्टा उड़ गया रे मेरे हवा के झोंके से, तुझको पिया.
काकांना काकांना
ने रोक दिया हाय रे धोखे से.
मैंने कि मुझे दिल देगा वो नजर इतनी जान लेगा वो. कुठलं कुठं
चला जाऊ द्या. लता मंगेशकरचं पोरग आहे, त्याच्यामुळे थोडा आवाज जरा खचखच करतोय, त्यामुळे काय लय विषय नाही.
कुठं घ्यायचं?
काय झालं, आलो एका कामाला आणि झालं एक कार्यक्रम झाला असता होय.
वरत
अरे पण आपण आलतो एका कामाला, भलतच घेतलंय हो, भलतच कामाला आलोय मित्रांनो आम्ही, भलतच काम केलंय.
गाड्या घ्यायचं होतं, गाड्याला घ्यायचं होतं दादा.
चला हो, ते इकडे खाली भेटत इकडे. तुला काय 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 तुझा टाइमच खराब चाललाय. ओके, टाइम खराब चाललाय. गाड्या काय खराब असला मित्रांनो तरी आम्ही घड्याळ घालायचं काय सोडणार नाही. होय जगा बाबा काय म्हणणं पण त्याच्यामुळे गाड्या घ्यायला आलोय आम्ही.
घ्यावाच लागत.
इक्बाल watch centre. चलो डिंग डिंग. कोणतं घेतलं घेतलंय मित्रांनो, लय महागात गाड्या घेतले. किती महागात घेतलं रे?
चाळीस रुपयाचं.
चाळीस रुपयाचं गाड्या घेतलंय. मोकार आलोय गाया बघायला नाही काय बंदच घेऊन चाललोय.
तसंच असतं आमचं.
विषयच हार्ड आहे आमचा विषय.
येतो एक कामाला आणि करतो भरतेच कामाला.
आले आले तर कुठं गेलो तू सांगायचं बी लायकीच नाही. जाऊ दे आता, लय हाणताना नाही नाव ठेवतात तुका तुम्ही ह्याच्या तोंडावर काय जांग्याच्या तोंडावर.
लय हाणता तुम्ही आम्हाला. आलो गाया बघायला आणि बघितल्या म्हशी.
<laughs> जाऊ द्या मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आपले आवडत असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा.
हे तुझ्या गाड्या दुकानाला.
मला भेटू तुम्हाला नवीन परत व्हिडिओ.